नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. आमचे पाथर्डी तालुका प्रतिनिधी राजेंद्र चव्हाण यांनी कळवल्याप्रमाणे तालुक्यातील निवडुंगे येथील माता रमाई महिला मंडळाच्या वतीने पूज्य भंते ए सुमेध बोधीजी व श्रामनेर संघ यांचा स्वागत सोहळा निवडुंगे येथे व भोजनदान कार्यक्रम निवडुंगे येथील चव्हाण निवास येथे आयोजित करण्यात आला होता. शाखा पाथर्डी भारतीय बौद्ध महासभा सर्व सभासद व सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्या वतीने यावर्षी पाथर्डी येथील श्री त्रिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळाचे आदर्श विद्यार्थी वसतिगृह वसतिगृह येथे बौद्धाचार्य श्रामनेर धम्म प्रशिक्षण शिबिर दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस ते वीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडत आहे. त्यानिमित्ताने निवडुंगे येथील धम्म उपासिका माता रमाई महिला मंडळाच्या विद्यमानाने दिनांक पंधरा मे रोजी श्रामनेर संघाचे मढी निवडुंगे मार्गावर त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून आयुष्यमान मनोहर चव्हाण यांचे चव्हाण निवास येथे आगमन झाले. यावेळी पंचशील सामूहिक वंदना पूज्य भंते सुमेध बोधीजी यांनी धम्म देसना दिली. माता रमाई मंडळ यांनी श्रामनेर संघास व उपस्थित श्रद्धावंतास श्रद्धापूर्वक त्यांच्या सम्यक आजीविकेतून भोजनदान दिले गेले. भोजनदानाचे अनुमोदक म्हणून श्रामनेर संघाचे संपूर्ण माता रमाई महिला मंडळ परिवाराच्या प्रती मंगलमय मैत्री सद्भावना व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी रमाई महिला मंडळ व नवजीवन मंडळ मीना शिंदे, सुशीला चव्हाण, ललिता शिंदे, कमल शिंदे, प्राजक्ता शिंदे, हिरा शिंदे, लता शिंदे, आसाराबाई गायकवाड, इंदू साळ साळवे, कांचन खंडागळे, आरती शिंदे, कोमल शिंदे, सगुणा सोनवणे, रीना शिंदे, पूनम चव्हाण, मार्था ढोकळ, अंजू शिंदे, सारिका बाळीत आदींनी परिश्रम घेतले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा अहिल्यानगर जिल्हा कोषाध्यक्ष विजय हुसळे, जिल्हा संघटक तथा जामखेड प्रभारी बाळासाहेब धस, माजी राष्ट्रीय संघटक व्ही एन निसर्गंध, तालुकाध्यक्ष श्रीपत बाळीत श्रीपत बळीत, कोषाध्यक्ष संजय साळवे, हिशेब तपासनीस महेंद्र राजगुरू, संघटक एकनाथ ढोकळ, सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष पप्पू बोर्डे, दिगंबर गाडे, डॉक्टर अशोक डोळस, प्रा आनंद घोंगडे, प्रल्हाद शिंदे, सुधाकर शिंदे, मनोहर चव्हाण, मंगेश शिंदे, रोहिदास शिंदे, अक्षय गोसावी, वसंत गायकवाड, ढवळे मंडपवाले, पत्रकार राजेंद्र चव्हाण, गौतम ढेकणे, सौ कांबळे, ज्योती राजगुरू, लौकिक कांबळे, बुद्धम राजगुरू आदींची उपस्थित होती. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Khara Samna News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.